नमस्कार. आज मोझरी येथे वंदनीय नामदार bacchubhau kadu यांच्या अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस. इथं जवळपास पन्नास अन्नत्याग उपोषण कार्यकर्ते आहेत, त्यापैकीचा मी एक. काल इथं बसल्या बसल्या शासनाचे प्रतिनिधी म्हणून जी लोक न्यूजवर काय बोलतायत ऐकलं, वाईट वाटलं. वाईट कुठल्या गोष्टीचं वाटलं का, मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचे प्रमुख, या राज्याच्या प्रमुखांची जबाबदारी आहे की आपल्या राज्यात आपण दिलेल्या वचनावरती विश्वास ठेवून लोकांनी आपल्याला मतदान केलं, त्या वचनाचा तुम्हाला विसर पडतोय आणि त्या वचनाची आठवण करून देणाऱ्या एका शेतकरी नेत्याची त्या ठिकाणी हेळसांड तुम्ही करताय. तुमच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री ज्यांचं नाव राधाकृष्ण विखे पाटील आहे, ते म्हणतात bacchubhau kadu यांना त्यांच्या पराभवाचं शल्य वाटलंय. मला मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारायचा आहे का हो, तुमचे जे विखे पाटील आहेत त्यांच्या शैक्षणिक संस्था, सहकारातला त्यांना झालेला भस्मासूर, या सगळ्या गोष्टी तर हे राज्य नासवायला कारणीभूत ठरतात. काय टाईपचं शिक्षण देता तो तुम्ही? आमच्या गरीबाला गरीब राहावं, लाचारी यावी, याच टाईपचं तुम्ही शिक्षण देता ना. आणि त्या शिक्षण देण्याच्या प्रक्रियेतून पैसा कमावलेला विखे पाटील जर असं म्हणत असेल तर तुझा मुलगा पडला, विखे सुजय नाव त्याचं, त्याचं शल्य तुला किती होतं? किती तुम्ही आक्रस्ताळेपणा केला. तुम्ही कोर्टात गेला, कोर्टात जाऊन निवडणूक आयोगाच्या सगळ्या असलेल्या त्या प्रक्रियेवरती डिपॉझिट भरून ती प्रक्रिया थांबवण्याचा प्रयत्न केला. तुमचा तो आक्रस्ताळेपणा दिसला नाही का तुम्हाला? तुमच्या मुलाच्या पराभवाचं शल्य इतकं होतं की तुम्हाला कटकारस्थान करून पुढे निवडून यावं लागलं. इथं विषय तुमच्या बोलण्यामुळे विषयांतरित होतोय, पण शिक्षण संस्था बाजूला करा. अहो, शिक्षण संस्थातली सगळे तुमचे जे कर्मचारी आहेत, तुमचे जे शिक्षक आहेत, ते निवडणुकात तुम्ही वापरता म्हणून तुम्ही निवडून येता. एकदा शिक्षण संस्था बाजूला करा, सहकारी संस्था बाजूला करा. विखे पाटील, हे शल्य तुम्हाला आयुष्यभर राहील का? तुम्ही कधीच निवडून येणार नाही. कामच काय आहे तुमचं? काय काम आहे? या राजकारणात तुम्ही पैसा निर्माण केला, तो पैसा संरक्षित करायचा, अजून वाढवायचा आणि त्याच्यासाठी पुन्हा त्याच पैसे लावून तुम्ही निवडून यायचा. त्यामुळे तुम्ही bacchubhau kadu यांसारख्या लोकनेत्यावर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तुमची ती पात्रता नाही. स्पष्ट शब्दात सांगतो, तुमची लायकी नाही. हा, आता या आंदोलनाविषयी बोलायचंय. मुख्यमंत्री साहेब, हे तुमचं पाप आहे. तुम्ही दोन हजार चौदा, एकोणीस, चोवीस या तीनही निवडणुकांमध्ये कर्जमाफी हा शब्द वापरलेला आहे. खरं तर कर्जमुक्ती हा शब्द वापरायला हवा, कारण का ज्या दिवशी आम्ही पिकवलं त्या त्याच्यानंतर विकलं, विकलं ते तुम्ही लुटलं, म्हणून लुटलं, आता आमचं सगळं फिटलं. लुटण्याच्या या प्रक्रियेमध्ये फिटणं म्हणजेच कर्जमुक्ती येते. bacchubhau kadu यांनी तुम्ही दिलेल्या लोकांच्या सभांमध्ये वचनांचा तुम्हाला आठवणीचा हा जागर आहे. या आठवणीच्या जागराला असं विखे विखे सारखे क्षुल्लक क्षुल्लक कोणते पैशाने भडीमार असतील हो, काय काम आहे त्यांचं, ते बच्चू भाऊंवर बोलत असतील तर तुम्हाला सांगतो हा पापाचा डोंगर तुमच्या माथ्यावर वाटतोय आणि लपणार नाही ते.
येईल, पुढे येईल. तुमच्या त्या मिश्किल हास्यामागे षडयंत्र लपलेले असतात. तुमचा तो चेहरा षडयंत्री चेहरा झालाय हे सर्वसामान्यांच्या लक्षात आलंय. म्हणून जर तुम्हाला त्या पापातून उतराई व्हायचं असेल, तुम्हाला वाटत असेल की या पापातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल, तर सर्वसामान्य शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी, मोलमजुरी करणाऱ्या सगळ्या मजुरांच्या, अगदी मासेमारी करणाऱ्यांपर्यंत ज्या सतरा मागण्या आमच्या बच्चूभाऊंनी तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत त्या मागण्यांचा विचार करा. त्या विचार करा का तर तुम्हाला त्या पापातून मुक्त होता येईल. नाहीतर सगळ्यात मोठा शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा आलेख वाढवणारा राजकारणातला भस्मासूर म्हणून तुम्हाला या राजकारणामध्ये नोंद मिळल्या जाईल. ती सुवर्ण अक्षरात लिहिल्या नाही जाणार, पण काळ्या अक्षरात ही नोंद मात्र शेतकऱ्यांकडून व्हायच्या आधी तुम्ही बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाचं गांभीर्य ओळखा. दुसरं असं का हो, बच्चूभाऊ कडू हे पैशानं संघटित नसलेले नेते नाही म्हणून लोक त्यांच्या मागे नाही असं तुम्ही हे करू नका. हळूहळू ही ठिणगी ज्वाला होतीये आणि या ज्वालाच्या वनव्यामध्ये हे सरकार सुद्धा भस्मसात होईल, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. या धुसफूस जी चालू आहे, जी धुसफूस चालू आहे, ती धुसफूस तुम्हाला या राजकारणातून संपवू शकते. तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं, पण हा विस्तव आहे, हा निखारा आहे, त्याच्याशी तुम्ही खेळू नका, त्याला तुम्ही तुमच्या कुसात घेऊन झोपू नका. बच्चूभाऊ कडू नावाचा हा जो अंगार आहे ना, तो सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये आहे. या सर्वसामान्यांच्या हृदयात असलेल्या असलेल्या बच्चूभाऊंचा आज पाचव्या दिवशी सकाळीच त्यांना उलट्या झाल्या, बोलवणं असं झालेलं आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे आम्हाला पाहवत नाही. मी गेली पाच दिवस या आंदोलनात आहे. मी भाऊंना कालच म्हटलो, हो आम्ही तरुण मुलं आहोत, आम्ही इथं आंदोलनाला बसतो, बाकीच्या गोष्टी तुम्ही बघा. भाऊंनी एक शब्दात उत्तर दिलं, आता माघारी फिरणे नाही. काळजात ठस्स झालं. तुमच्यासारख्या नराधमांना जर आमचा हा देव माणूस चुकीचा वाटत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या त्या वाटण्यामध्ये आम्ही तुम्हाला चुकीचं ठरवायला कोणत्या कोणत्या रूपात येऊ हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्यामुळं आज पाचव्या दिवशी तुम्ही या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या, अन्यथा तुम्हाला सुट्टी नाही, तुमची पळता भुई थोडी झाली म्हणून समजा. धन्यवाद.